नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. असं आज नववी माळीची मी पूजा वगैरे करून घेतली. असा दिवा वगैरे लावून झाला. त्यानंतर तुम्ही बघू शकता माझं धन किती छान आलं आहे. नवव्या माळीला एवढं आले बघा. आणि मग हे असं दिवा वगैरे लावला, हळदी कुंकू वगैरे देऊन असं म्हणजे फोटो हे पाय वगैरे पडून हे घेतलं. त्यानंतर मग मी थोडंसं स्वयंपाकाच्या तयारीला लागले होते. आज मला सुकी मटकीची भाजी बनवायची होती, थोडासा भात बनवायचा होता आणि चपाती बनवायची होती. आणि दुपारी मी डाळ बनवली होती, तर भातासोबत खायला डाळ होती, त्यासाठी मग मी कढई ठेवली गॅसवरती. त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलं आहे. तेल घालून घेतल्याच्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की जरासं मोहरी टाकून घेतली. मोहरी टाकून घेतल्याच्यानंतर ती थोडीशी तडतडली की मी त्यामध्ये थोडासा लसूण आणि एक कांदा घातला. हे असं लसूण घालून घेतलं आहे. तुम्ही पण करून बघा, खूप सोप्या पद्धतीत आणि खूप छान लागते. मग असा कांदा घालून घेतला, लसूण घालून घेतला, छान परतून घेतली. असं परतून घेतल्याच्यानंतर एक दोन तीन मिनटं लालसर थोडंसं होईपर्यंत त्यामध्ये मी थोडा हलकासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडीशी आपलं लाल तिखट घालणार आहे, हळद आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि मग हे असं मटकी भिजवली होती, आज काय मोड काढले नाही मी, म्हणजे माझ्याकडून घाईघाई नाही काढणं झाले. आणि असं थोडंसं एक दोन मिनटं थोडंसं मीठ घालून परतून घेतले. त्यानंतर असं परतून घेतल्याच्यानंतर थोडंसं हलकंसं दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट घालून झाल्याच्यानंतर मी असं एक दोन तीन मिनटं परत मी असं परतून घेतलेलं आहे. परतून झाल्याच्यानंतर मी झाकण ठेवलं. झाकण ठेवल्याच्यानंतर तोपर्यंत तिकडं भाताची तयारी करून घेतली. आज टोपामध्ये एकच वाटी भात घालायचा होता, तर मग एक वाटी भात घालून घेतला. हे भात होईपर्यंत एका साईडला भात ठेवला, एका साईडला भाजी ठेवली. त्यानंतर हे असं सात आठ पोळ्याचं पीठ मळून घेतलं, कणिक घेतली, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं. मीठ घालून घेतल्याच्यानंतर हे असं थोडं पाणी टाकून छान असं मळून घेतलं. थोडंसं तेल वगैरे सोडून जरासं मळून झाल्याच्यानंतर मग हे अशा पोळ्या लाटून घेतल्या. पोळ्या लाटून झाल्याच्यानंतर असं मी छोटीशी पोळी लाटते अगोदर, छान असं मळून घेते पोळपाटावरती पण, आणि छान असं तेल लावते चव म्हणजे सगळीकडे, आणि थोडंसं हलकंसं त्याच्यामध्ये पीठ घालून मी पोळी लाटते. तुम्ही कशी करता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे असं पोळ्या वगैरे लाटून घेतल्या बघा तुम्ही. आणि पोळ्या वगैरे झाल्याच्यानंतर माझ्या मग हे असं पोळ्या लाटून घेतल्याच्यानंतर मग असं सगळं आवरून घेतलं मी. आणि किचन वगैरे साफ, माझं संध्याकाळचं जे आपलं कामं असतं ते असं आवरून घेतल्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, मी सगळं स्वच्छ आवरून घेतलं किचन. आणि हे मग असा माझा स्वयंपाक झाला आहे. आपलं जे रात्रीचं सातच्या नंतरचं काम असतं ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कसं म्हणजे पोळ्या बनवता, घडीच्या बनवता की तेल घालून बनवता? Bye bye.